बोलू नका.
माय भवानी मावळ्यांचा इतिहास सांगून होण्यासाठी मावळ्यांची अखंडता.
इथे मध्ये ये बाथरूम.
हे लावले होते ना?
नाही नाही, इकडं.
जाऊ दे इथे. तीन द्या आता. तीस
का म्हणताय
बघतो.
नाही.
बॅटरी आहे का?
बॅटरी आहे का? बॅटरी
बॅटरी आहे का?
बेटा.
बॅटरी आहे का? हो, तिथे जाऊ दे, जाऊ दे, मागे तिथे.
हो,
नाही नाही, तुम्ही मध्ये घुसू नये. अरे अरे, बॅटरी आण तू.
बॅटरी आनंद दादा.
अहो, ते
मला फक्त आहे ना,
बरोबर.
ठीक आहे ना,
हो, जरा.
अरे तुम्ही म्हणा.
त्यांना लाकूड नाही लागत आहे. आणायचं नाही ते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणायचं नाही, मारायचं नाही त्याला, मारायचं नाही ते. लागली बॅटरी.
नाही नाही, बस बघितलं मी.
हा, नाही नाही, काहीच नाही.
नाव सांगा मला तुमचं.
सुखदेव बाबुराव गडाख.
सुखदेव बाबूराव गडाख.
बाबुराव गडाख.
या ठिकाणी आलो आपण, सुखदेव बाबूराव गडाख यांच्या वस्तीवरती आलो आहे आणि पारगावमध्ये हा भाग मोडतो. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की त्यांच्या राहतं घर आहे, बाथरूम आहे तिथे, आणि बाथरूममध्ये त्यांनी सांगितलं की साप आहे आणि हे पण सांगितलं होतं की कोणता साप आहे त्यांना ओळखून नव्हतं आलेला. इथं आल्यावर आपल्याला कळतं आहे आता की धामण येतो, बिनविषारी जातीमधला तो साप आहे, परंतु त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याची स्किन थोडीशी ताणली गेलेली आहे आणि वरच्या रेषा पाहिल्यामुळे कदाचित त्यांना असं वाटलं असेल की विषारीवर साप आहे की काय. विषारी नाही आहे, धामण जातीतला तो साप आहे आणि खाल्ल्यामुळे त्या ठिकाणी त्याची स्किन त्या ठिकाणी ताणली गेलेली आहे आणि त्वचा ताणल्यामुळे त्याच्या अंगावरचे काळे किंवा पांढरे जे पट्टे आहेत ते आपल्याला थोडेसे जास्त डार्क दिसत आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी फसगत होऊ शकते. त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्ग सोडून देऊ. परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही, मारण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा फोटो व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करायचा नाही, कारण सापांची शास्त्रीय माहिती जोपर्यंत आपल्याला नसते तोपर्यंत सापांच्या आपण कधीही जवळ जाऊ शकत नाही.
ते सफेद पट्ट्यामुळे
तर आपण याला सुरक्षित घेतोय ताब्यात, नंतर त्याच्या नैसर्गिक आदेशामध्ये आपण त्याला सोडून देऊ.
आहे का? ते त्यांना सफेद पट्टे वाटले, त्यांना सुद्धा शंका येते, फक्त तिने एक अंदाज घेतला.
फोटो घेऊ का?
हम्म.
जाऊ दे, धरा.
बस.
द्या बाहेर घ्या.
गामालाच आहे ना?
अं, समोर इथे दिसतंय तुम्हाला धामण आहे आणि या धामणचा तुम्हाला परत एकदा दाखवते स्क्रीनमध्ये. या ठिकाणी तुम्हाला दिसते तिने उंदीर खाल्लेला आहे आणि उंदीर खाल्ल्यामुळे याच्या पोटामध्ये दिसतंय तुम्हाला त्याची त्वचा ताणली गेलेली आणि त्वचा ताणली गेल्यामुळे त्या ठिकाणचा जो पिवळसर काळसर भाग दिसतोय तो आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. आणि या व्हिडिओमध्ये मी मुद्दाम नमूद करतोय की समोर तुम्हाला हा जो धामण साप दिसतोय याला आपण बाथरूममधून बाहेर घेतल्यानंतर धामण सापाला आपण हात लावायचा प्रयत्न केला तर ती अशी स्काउट not मारते, याला स्काउट not म्हणतात. अशी जर स्काउट not तिने मारली तर सोडवण्यासाठी ओढाताण करायची नाही. आपण जर ओढून नॉट ओढण्याचा सोडण्याचा प्रयत्न जर केला त्या ती गाठ आणखीन पक्की करते आणि नॉट जर अशी तिने पक्की केली तर आपल्या रक्तवाहिन्या काही काळ ती बंद पण करू शकते. तर समोर तुम्हाला दिसतंय खाल्ल्यामुळे त्याची त्वचा या ठिकाणी ताणली गेलेली, मधला भाग तुम्हाला दिसतोय आणि याच्यामुळे बऱ्याच जणांची फसगत होते की नाग आहे की काय. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बऱ्याच लोकांना असं वाटतं की पिवळ्या रंगाचा साप आणि मोठा होणारा साप म्हणजे धामण साप, तसं नाही आहे. धामण साप पाच रंगांमध्ये सापडतो, पिवळा आहे, लाल आहे, हिरवा आहे, काळा आहे आणि तपकिरी आहे. आणि इथे दिसतंय तुम्हाला हा तपकिरी रंगाचा साप आहे. आणि धामण बहुतेक ग्रामीण भागातल्या लोकांना ओळखू येतो, परंतु धामण ओळखण्याची आणखीन एक चांगली खूण म्हणजे धामण जर ओळखायची असेल तर इथे तुम्हाला दिसतंय त्याचं तोंड दिसतंय आणि बरोबर त्या धामण सापाच्या बरोबर डोळ्यांच्या खाली जबड्यावरती उभ्या काळ्या रेषा असतात आणि या उभ्या काळ्या रेषा जर पाहिल्या तर जगामध्ये दुसऱ्या कोणत्याही सापाच्या तोंडावरती अशा उभ्या काळ्या रेषा नाही आहेत. याच्यावरून आपल्याला कळतं की हा धामण साप आहे. डोळे बडबडी ते डोळ्यांच्या समोर जे खड्डे दिसत आहे ते त्याचं नाक आहे आणि सतत या ठिकाणी जीभ बाहेर काढतोय हा धामण साप. तर सापांना त्यांच्या नाकाने फक्त श्वास घेता येतो, गंधज्ञान नसतं त्यांना, गंधज्ञान जिभेने होत असतं आणि म्हणून ते वारंवार गंधज्ञानासाठी अशा प्रकारे त्या ठिकाणी जीभ बाहेर काढत असतात. बिनविषारी साप आहे आणि उंदीर याला जास्त आवडतात, जास्त उंदीर खाणारा साप आहे म्हणून त्याला इंग्रजीमध्ये रॅट स्नेक असं म्हटलं जातं, मराठीमध्ये धामण. परंतु ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर बरेच लोक याला धामण न म्हणता किडूक या नावानेच संबोधलं जातं, परंतु खरं नाव मात्र त्याचं धामण आहे आणि इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. तर हा चॉकलेट रंगाचा जो साप आहे याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
हे सफेद पट्टी पाहिजे.
या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की बरेचसे लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि जमलेले असताना एक मुद्दा माहिती देतोय मी आता, माझ्या समज बरेच जण आहेत तिथे की बरेच लोकांना असं वाटतं की हा जो धामण साप आहे हा तोंडामध्ये शेपटी घेतो आणि रिंग करून पळतो, तर असं कोणताही साप करत नाही.
व्हिडिओ काढते ना.
धामणच काय कोणताही साप असं तोंडामध्ये शेपटी घेऊन रिंग करून पळत नाही. आणि ग्रामीण भागामध्ये आणखीन सांगितलं जातं की गोठ्यामध्ये आल्यानंतर तो गाईच्या किंवा म्हशीच्या पायाला विळखा मारतो, भाला घालतो, भाला घातल्यानंतर दूध पितो, दूध पिल्यानंतर रक्त पितो आणि रक्त पिल्यानंतर ती म्हैस किंवा गाय मरते. तसा प्रकार नाही आहे.
हा साप हा सस्तन प्राणी नाही, त्याच्यामुळे दुधाचा काही संबंध नाही आहे. पण गोठ्यामध्ये जर साप आला आणि त्यांनी गाईच्या म्हशीच्या पायाला जर विळखा मारला तर माणसांची हृदयरचना आणि त्या गाईची हृदयरचना बहुतेक साम्य पण आहे त्याच्यामध्ये. आणि मग काय होतं की साप पाहिल्यानंतर जसा माणसाला हार्ट अटॅक येऊ शकतो असा हार्ट अटॅक कदाचित जनावरांना येऊ शकतो. याच्यामध्ये अंधश्रद्धा आणि गैरसमजुती जास्त असल्यामुळे आणि सापांची माहिती कोणी सर्वसामान्यांना देत नाही, म्हणून सापांविषयी अज्ञान होतं आणि अज्ञानातून साप मारले जातात. परंतु कोणत्याही प्रकारचे साप हे आपली स्वतःची खाजगी प्रॉपर्टी नाही आहे, हे राष्ट्रीय संपत्ती आहे. आणि साप जर कमी झाले तर उंदरांची संख्या प्रचंड वाढल्यानंतर त्या मात्र साप आपल्याला परवडतील पण उंदीर परवडणार नाही. आपल्याला वेगवेगळे आजार होतील आणि शेतातलं धान्य पण उंदीर येऊ देणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला साप वाचवावे लागतील आणि अज्ञान असल्यामुळे सापांची हत्या होत असते. त्याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये त्याला आपण सोडून देऊ. पुन्हा सांगतोय की हा पूर्णपणे बिनविषारी जातीतला साप आहे, विषारी वर्गामधला हा साप नाही आहे. या ठिकाणी आपण कापडी पिशवीचा वापर करतोय आणि कापडी पिशवीचा वापर याच्यासाठी केला जातो की सापांना भीती वाटत नाही, त्यांना बिळाचा भास होतो आणि असं कापडी पिशवीमध्ये ठेवल्यानंतर त्यांना सुरक्षित पण वाढतं, त्यांचं टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी मदत पण होते.
सरांचा लय मोठा अनुभव आहे.
तर असं या पिशवीचा वापर करून याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात, नंतर त्याला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ.
हा, म्हणजे काही चावतच नाही. चावतच नाही. का हो सर, हे चावतच नाही का हो ही?
नैसर्गिक अधिवासात सोडून देणार ते आता परत तिकडं.
तुला काहीच होणार नाही बघ ना.
चावत नाही का ते?
सुखदेव बाबुराव गडाख, मुक्काम पोस्ट पारेगाव, तालुका संगमनेर. अं, माझ्या बाथरूममध्ये एक धामण निघालं आणि गिरी सरांना फोन केला आणि ते आले, त्यांनी स्वतः पकडलं आणि आम्हाला दाखवलं.
सुखदेव बाबूराव गडाख, पारेगाव यांच्या राहत्या घरामध्ये जो आपल्याला धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.